Kolhapur आतील कदमवाडी इथल्या शिवप्रसाद कॉलनीत राहणाऱ्या रामा जानकर यानं एका महिलेला व्याजानं पैसे दिले होते. व्याजाच्या पैशापोटी जानकरनं त्या महिलेवर सातत्यानं अत्याचार केले. शिवाय त्या महिलेचे आक्षेपार्ह फोटो काढून तिला धमकावलं. अखेर 24 फेब्रुवारीला पीडित महिलेनं जानकर विरोधात गुन्हा नोंद केला. त्यानंतर त्याला शाहूपुरी पोलिसांनी अटक केली. न्यायालयानं त्याला 28 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
Kolhapur आतील कदमवाडी इथं राहणारा रामा जानकर हा खासगी सावकार आहे. 2014मध्ये त्यानं एका महिलेला 10% व्याजानं 70,000 रुपये दिले होते. गेल्या काही महिन्यांपासून व्याजाचे पैसे मिळत नव्हते. जानकरनं त्या महिलेला दारू पाजून तिचे अश्लील फोटो काढले. हे फोटो कुटुंबियांना दाखवण्याची धमकी देऊन रामा जानकरनं तिच्यावर अत्याचार केले. शिवाय त्या महिलेचं घर त्यानं जबरदस्तीनं लिहून घेतलं. अखेर शारीरिक आणि मानसिक त्रास देणाऱ्या रामा जानकर विरोधात पीडित महिलेनं 24 फेब्रुवारीला शाहूपुरी पोलिसात तक्रार दिली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक क्रांती पाटील यांनी रामा जानकरला अटक केली. आज न्यायालयानं त्याला 28 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.